आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
नारायणगाव येथील ग्लोबल कृषी प्रदर्शन 2025 मध्ये कृषी क्षेत्रासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे शेतकरी, कृषी उद्योजक, कृषी अधिकारी यांना ग्रामोन्नती मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने ग्रामोन्नती कृषी सन्मान पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आले, अशी माहिती कृषी विज्ञान केंद्राचे चेअरमॅन व कृषीरत्न अनिल मेहेर यांनी दिली. उत्तर पुणे जिल्ह्यात शेतीसह विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना ग्रामोन्नती कृषी सन्मान पुरस्कार देऊन राज्याचे कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके, वासुदेव काळे, विघ्नहरचे चेअरमॅन सत्यशील शेरकर, ॲडव्होकेट संजय काळे, ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष सुजित खैरे, विश्वस्त प्रकाश पाटे, मोनिका मेहेर, शशिकांत वाजगे, डॉक्टर आनंद कुलकर्णी, रवींद्र पारगावकर, अरविंद मेहेर, सोमजीभाई पटेल, अल्लाद खैरे, तानाजी वारुळे, रत्नदीप भरवीरकर, डॉक्टर संदीप डोळे, एकनाथ शेटे, ऋषिकेश मेहेर, देविदास भुजबळ, देवेंद्र बनकर, निलेश पाटे, सुखदेव बनकर, बांधकाम व्यावसायिक नितीन कोल्हे, आरतीताई वारुळे, पत्रकार युनुस तांबोळी, केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रशांत शेटे, शास्त्रज्ञ प्राध्यापक राहुल घाडगे, जिल्हा व तालुका कृषी क्षेत्रातील अधिकारी मंडळ, कृषी अधिकारी व कर्मचारी व तसेच शेतकरी, कृषीप्रेमी व नागरिक आदी उपस्थित होते. मुख्य संपादक अय्यूब शेख, नारायणगाव, जुन्नर. कृषी सन्मान पुरस्कारार्थी नावे पुढील प्रमाणे: गावडेवाडी, तालुका आंबेगाव येथील प्रगतशील शेतकरी अक्षय बाबाजी टेमकर, गोळेगाव, तालुका जुन्नर येथील प्रगतशील महिला शेतकरी सौ मनीषा गणेश काळे, महिला उद्योजक म्हणून येडगाव, तालुका जुन्नर येथील आर्या सोमनाथ लांडगे, कृषी उद्योजक ओतूर, तालुका जुन्नर येथील प्रदीप दत्तात्रेय पानसरे, प्रगतशील पशुसंवर्धन शेतकरी म्हणून सावरगाव, तालुका जुन्नर येथील विपुल विजय ढमढेरे, नैसर्गिक शेती शेतकरीसाठी बोरी खुर्द, तालुका जुन्नर येथील बाबाजी प्रभाकर बांगर, कृषी पत्रकारिता पत्रकारसाठी गणेश बाळासाहेब कोरे, कृषी इलेक्ट्रॉनिक्स किंवा डिजिटल मीडिया म्हणून दात खिळेवाडी, जुन्नर सौ काव्या राजेश दातखिळे, शेतकरी उत्पादक कंपनीकरिता हिवरेतर्फे नारायणगाव Global Fresh Farms Producer Company Limited, कृषी सहाय्यक पुरस्कारार्थी म्हणून राहुल घोडेकर, अक्षय पवार, अभिमन्यू इंदोरे, कृषी सहाय्यक पुरस्कार तालुका कृषी अधिकारी जुन्नर श्रीमती कावेरी लहू गाडेकर आणि उपविभागीय कृषी अधिकारी राजगुरुनगर येथील कर्मचारी अभिजित विलास शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आर्किटेक्ट ब्रह्मे अँड घोडेकर असोसिएट्स चे अरविंद ब्रह्मे, सचिन घोडेकर, दीपाली डेव्हलपर्स स्वप्नील जुन्नरकर तसेच शिवनेरी हापूस आंब्यास भौगोलिक मानांकन मिळाल्यानंतर आंब्याचा हा आंतरराष्ट्रीय बाजारासाठी लोगो तयार करण्यात आला आहे. शिवनेरी हापूस आंबा मानांकनासाठी प्रयत्न करणारे प्राध्यापक लहू गायकवाड यांचेसह टीममधील व्यक्तींचा सन्मान करण्यात आलाय. जुन्नर आंबेगाव शिवनेरी हापूस आंबा उत्पादक संघाच्या वतीने कृषी रत्न व कृषी विज्ञान केंद्राचे चेअरमॅन अनिल मेहर, पुणे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजय काचोळे, ॲडव्होकेट प्राध्यापक गणेश हिंगमिरे यांचाही विशेष सन्मान करण्यात आलाय.
केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रशांत शेटे, प्राध्यापक राहुल घाडगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी ग्लोबल जिल्हा कृषी महोत्सवाचे नियोजन केले. सूत्रसंचालन मेहबूब काझी, सुनील ढवळे यांनी केले. रवींद्र पारगावकर यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.